Satara जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यातील फलटण ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीमध्ये सातत्याने शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे टोळी प्रमुख किरण रमेश आवारे वयवर्ष वीस वर्षे राहणार बीबी तालुका फलटण जिल्हा सातारा आणि कुमार लालासो काकडे वयवर्ष एकवीस राहणार बीबी तालुका फलटण जिल्हा सातारा यांच्यावर जबरी चोरी करणे, दरोड्याची तयारी करणे, दुखापत करून शिवीगाळ दमदाटी करून विनयभंग करणे असे गंभीर गुन्हे दाखल असल्याने फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांनी सदर टोळी विरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न प्रमाणे पूर्ण सातारा जिल्ह्यातून दोन वर्षे तडीपार करण्याबाबतचा प्रस्ताव हद्दपार प्राधिकरण तथा पोलीस अधीक्षक सातारा यांच्याकडे सादर केला होता. सदर प्रस्तावाची चौकशी फलटण विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांनी केली होती. टोळीमधील इसमांना दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करूनही ते जामिनावर बाहेर आल्यानंतर वेळोवेळी त्यांच्यावर अटक प्रतिबंधक कारवाईचा कोणताही परिणाम झाला नाही. तसेच त्यांच्या गुन्हेगारी कृत्यांमध्ये सुधारणा झाली नसून ते सातत्याने गुन्हे करीत होते. तसेच त्यांच्यावर कायद्याचा कोणताच धाक न राहिल्याने त्यांचा लोकांना फार मोठ्या प्रमाणावर उपद्रव होत होता. अशा इसमांवर सर्वसामान्य जनतेमधून कडक कारवाई करण्याची मागणी होत होती. वरील टोळीस हद्दपार प्राधिकरण तथा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासमोर सुनावणी होऊन त्यांनी महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये पूर्ण सातारा जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता हद्दपारीचा आदेश पारित केला आहे. नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न प्रमाणे एकोणीस उपद्रवी टोळ्यांमधील त्रेसष्ट इसमांना तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम छप्पन्न प्रमाणे सतरा इसमांना व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सत्तावन्न प्रमाणे दोन इसमांना असे एकूण ब्याऐंशी इसमांच्या विरुद्ध तडीपार सारखी कारवाई करण्यात आली आहे. भविष्यातही सातारा जिल्ह्यामधील सराईत गुन्हेगारांच्या विरुद्ध हद्दपारी, मोक्का, एमपीडीए सारख्या प्रकारच्या कडक कारवाया करण्यात येणार आहेत. या कामी हद्दपार प्राधिकरणापुढे सरकार पक्षाच्या वतीने अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक तानाजी माने, पोलीस हवालदार प्रमोद सावंत, अमित सपकाळ, पोलीस कॉन्स्टेबल केतन शिंदे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अनुराधा सनस, फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार वैभव सूर्यवंशी, पोलीस नाईक श्रीनाथ कदम यांनी योग्य पुरावे सादर केले आहेत. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.